पूर्व विदर्भामध्ये जवळपास 11 फेब्रुवारी, 12, 13, 14च्या दरम्यान अवकाळी पाऊस पडणार आहे. नागपूर, वर्धा, भंडारा त्या भागामध्ये गारपीट देखील होणार आहे.
शेतकऱ्यांसाठी हवामान संबंधित महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी एक नवीन हवामान अंदाज वर्तवलाय. राज्यातील हवामानात पुन्हा एकदा मोठा बदल होण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी देखील राज्यात अवकाळी पाऊस बरसणार असा अंदाज व्यक्त केलाय. पंजाबरावांनी 11 फेब्रुवारीपासून महाराष्ट्रात अवकाळी पावसाला सुरुवात होणार असे सांगितलंय. भारतीय हवामान विभागाने उद्यापासून राज्यात अवकाळी पाऊस बरसणार असा अंदाज व्यक्त केलाय. हवामान विभागातील निवृत्त हवामान शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी देखील 9 ते 11 फेब्रुवारी दरम्यान राज्यातील मराठवाडा आणि विदर्भ विभागातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार या कालावधीत राज्यातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच काही जिल्ह्यांमध्ये गारपीट होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अमरावती, अकोला, चांदूर बाजार, वाशिम, अकोट, पुसद, हिंगोली, परभणी, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये देखील तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस.